स्टेअर्स आम्ही क्लाइंब करून इथपर्यंत आता पोहोचलो आहे असं. तर आता कदाचित समोर स्टेअर्स नसतील, तर समोर असं सरळच प्लेन रस्ता आहे वॉकसाठी. आणि मध्ये मध्ये असे बेंचेस पण टाकले आहेत बसण्यासाठी.
Fire!
Where we R
The fire!
ये हे जे झुकलेले आहेत ग्राससारखे इथे ते ब्लूबेल आलेले असतात, तर ते आता त्याचा सीझन गेला त्यामुळे ते असे झुकून पडले आहेत. तर ते गवताला असे छान ब्ल्यू कलरचे फुलं आले. मोठे मोठे वुड्स आणून टाकले आहेत, लाकडं आणून टाकलेत. तर त्यावर आता आम्ही बसलो, कारण खाली बसणं शक्य नाही आहे, खाली खूप ओलं ओलं आहे पाऊस पडल्यामुळे. तर अशा वूडवर मी आता बसले इकडे आणि क्रिशाला पण त्यांना हेल्प करायची, ते एक एक काडी घेऊन त्याच्यामध्ये टाकते आणि आदर्श पण आहे तिथे. तिथे पण क्रिशाला काही करावंसं वाटते तर ती काय स्टिक्स. आता छान ऊन पडलं आहे, तसं पाहिलं तर आता आठ सव्वा आठ होत असतील आणि असं ऊन पडलं आहे मस्त आणि वुड्समध्ये मस्त वाटतं असं ऊन पडल्यावर. आणि क्रिशाने एवढ्या सगळ्या स्टिक्स जमा केल्या आहे, त्यामध्ये फायरमध्ये तिला टाकायच्या आहेत. तर अजून ते स्टार्ट करतायत आणि त्याआधी त्यांनी हँड सॅनिटाईज करून घेतले, सॅनिटायझर पण आणलं आहे सोबत आणि पॅन आहे, cups आहेत आणि काही स्पार्कलिंग Water आहे, mineral water.
Right, so remember that you're um, twisting it round at the end. So that, there's yours, Thomas.
तर ते स्टिक आहे मोठ्या मोठ्या, त्यामध्ये ते अच्छा ब्रेड स्टिक roast नाही करत, ते ब्रेड स्टिक बनवत आहेत ते.
All right, remember that you're just gonna twist it, wrap, wrap it round in a, a breadstick.
तर डव आणलाय
We need the whole end, so you might need some more.
आणि त्या स्टिकला तो डव जो आहे तो गुंडाळतायत आणि तो डव ते स्टिक घेऊन त्यावर मग रोस्ट करतायत आणि त्याच्यापासून मग ते ब्रेड स्टिक बनतील छान.
This is what? A beer. Quesadilla. Quesadilla, that looks like banana to me.
तर मला असं वाटलं तो ऑलरेडी ब्रेड स्टिक आहे नाही ते रोस्ट करतायत, पण नाही, ते ब्रेड स्टिक बनवतायत इथे.
All right. How did you do the bread then, or did you just buy them from Morrison's?
तर डव आणलाय त्यांनी, तर ते आपलं गव्हाचं पीठ असतं त्याप्रमाणे दिसतोय आणि त्या कणिक जी असते त्याप्रमाणे, आणि ती त्या मोठ्या स्टिकला, लांब स्टिकला अशी लावली वरती आणि ती रोस्ट करतायत.
I need, I yeah, we need, we, what we need,
आणि ह्या पॅनमध्ये काय करतायत ते बघूया.
what we need is just put a bit of oil in there, and we need a flat surface.
तर ह्या पॅनमध्ये कदाचित ते sausage जे रोल आहे, सॉसेज रोल, ते रोस्ट करतायत.
To be fair, <laughs> we do it clean.
<laughs> या because I तर तिला मी आयडिया दिली की जर आपण ऑइल लावलं हाताला तर ते डव स्टिक होणार नाही, कारण आपण रोजच पोळ्या वगैरे करतो तर आपल्याला माहिती आहे की ऑइल लावलं तर ते स्टिक होत नाही. तर आदर्श ते ट्राय करतोय.
Well,
तर आणि वॉटर याच्यासाठी आणलं की सगळी ॲक्टिव्हिटी झाली की मग ते फायर जे आहे ते म्हणजे आग विझवण्यासाठी ते वॉटर त्यांनी आणलं आहे. तर इथे त्यांनी पॅनमध्ये हे sausage role ठेवलेत,
oh, it'll be ages because remember we're, we're cooking on the embers, so that if you put them round,
तर ते sausage role cook करतायत आणि हे इथे
Oh, there.
oh,
Bread stick Roast
Okay.
remember we're on the embers here.
करतायत. तर अशी ॲक्टिव्हिटी आहे यांची. त्यांना आता बराच वेळ लागेल, अजून एक तास तरी आहे.
Yeah, that's it. Now that's a good idea to stick it into the ground, but you want it over the embers.
तर आता आम्ही जातो, खाली उतरतो आणि मग हे येतील आदर्शला पिकअप करायला, कारण थोडे दुसरे पण कामं आहेत. तर हे आम्हाला घरी ड्रॉप करतील.
Maybe, oh, that's just far too much on there, but uh, I suppose you can give it a Go. See how we go. The aim is to just do a twist around. There is a, there is are some gloves.
तर आदर्शचं पण Ready झालं आहे. त्याला डव लावून स्टिकला, तर तो रोस्ट करायला त्यामध्ये ठेवतोय.
Hmm. Don't know how we're... So remember that we, we try to cook the bread not on the flame, but those red embers, the embers at the far side are perfect, and it will take time. Now you can see how I've leant mine over just to let it turn.
तर क्रिशाला पण ट्राय करायचं होतं, तर ते क्रिशाला दाखवतात कसं करायचं.
So we're going to wrap it around like that, and this turns into a bread roll.
तर तिला करायचं होतं, पण मला वाटलं तिच्या हात Sticky होतील, तर अजून ती तिला आवडत नाही घाणेरडे म्हणजे स्टिक झालेले, त्यामुळे मी नाही म्हणत होती.
Okay, so if you come with me, we'll we'll, we'll take it with this one.
You you go with them. You take that stick with Peter. Go take that take that one. Yeah, go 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 come here.
Oh, just bring it back on.
What?
This one, yeah.
Well, hold on, then I've got I've got a.
What should I do?
Nothing, just you. This is this one is yours. So स्वतःलाच ट्राय करायचं होतं, तर ते आता डव घेतलं आहे तिने आणि हे पण घेतलं आहे स्टिक, तर त्याला असं लावते थोडं थोडं.
No, it won't be cooked at all.
तर यांच्या एका साईडने Cook झालं आहे ब्रेड स्टिक आणि त्यांचे सॉसेज पण कुक झालेत.
Now how to do it?
आता वाजतायत जवळपास साडेआठ पावणे नऊ वाजत असतील आणि सव्वा नऊला आदर्शला पिकअप करायचं आहे. तर ते सगळे इथे खाली उतरून घेऊन येतील मुलांना आणि इथून मग पिकअप करायचं. इथे पार्किंगसाठी अशी जागा आहे. तर आता आम्ही हे वॉक करत आलो. आता मी घरी जातो, कारण क्रिशा आणि मला हे ड्रॉप करतील घरी, कारण क्रिशाला खाऊ घालायचं राहिलं आहे. आणि मग आदर्शला घेण्यासाठी येतील. इथून जस्ट टू मिनिट्स लागतात आम्हाला घरी जाण्यासाठी. तर असे वुड्स बऱ्याच ठिकाणी आहेत जिथे जाऊन आपण छान वॉक करू शकतो. तर हेच मला या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं की खूप छान वॉकसाठी इथे जागा असतात आणि अशा स्काउटच्या पण ॲक्टिव्हिटी दा दाखवायच्या होत्या की स्काउट्समध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज हे करतात. तर जसं आज पाऊस पडून गेला, पण त्यांनी कॅन्सल केली नाही ॲक्टिव्हिटी. म्हणजे को कसं पण वातावरण असलं, लास्ट टाईम पण मी म्हटलं तर ते ॲक्टिव्हिटी क कंडक्ट करतात, कंटिन्यू करतात. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.